स्मारक झालं पाहिजे ही तमाम शिवभक्तांची इच्छा आहे केवळ या स्मारकाच्या विरोधात कोर्टामध्ये वकील आहेत हे पण संभाजीराजांनी बघितलं पाहिजे काँग्रेस पक्षाचा प्रचार करणारे वकील हे कोर्टात जाऊन संभाजी महाराजांचं स्थानपन म्हणून त्या ठिकाणी स्थगिती आणतात त्या म्हटलं त्याचाही योग्य शब्दात निषेध हा संभाजीराजेंनी केला पाहिजे आम्ही कोर्टात भांडतो आहोत आम्ही ते स्मारक कोर्टाकडनं मंजूर करू सर शरद पवार म्हणतात की पन्नास टक्के आरक्षण करावी आणि तसंच राहुल गांधी पण म्हणतात की लोकसभेत आणि राज्यसभेत आम्ही ती म्हणजे याचा अर्थ आता जी मागणी त्या ठिकाणी मराठा आंदोलक करत होते त्या मागणीला पवार पवारसाहेबांचं समर्थन नाही हे या बाबतीतलं स्पष्ट झालेलं आहे कारण त्यांची मागणी वेगळी आणि पवार साहेबांनी सांगितलेलं वेगळं आहे आता माझी प्रतिक्रिया विचारायच्या ऐवजी याच्यावर तुम्ही त्यांची प्रतिक्रिया विचारा चला धन्यवाद